पोलिसांनी दिलेल्या छातीवरच्या दाबातून परत धडधडले भाविकाचे हृदय. वैरागच्या संतनाथ यात्रेत हजारोंची गर्दी, भक्तीचा उत्साह आणि जय जयकाराच्या गजरात अचानक एक जीव संकटात सापडला. धामणगावचा भाविक ज्ञानदेव निवृत्ती कोरके दर्शनासाठी आले होते, पण गर्दीच्या दाट लोंढ्यात त्यांना श्वास घ्यायलाच त्रास होऊ लागला. क्षणभरात त्यांना माइल्ड अटॅक आला आणि ते बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळले. लोकांच्या गर्दीत पडलेला तो जीव जणू मूक हाक देत होता. त्याचवेळी बंदोबस्तासाठी तैनात असलेले वैराग पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल सचिन मुंडे यांची नजर त्यांच्यावर पडली. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी कोरके यांना स्वतःच्या खांद्यावर उचलले, गर्दीतून बाहेर काढले आणि जीवाच्या आकांताने छातीवर दाब देत प्राथमिक उपचार सुरू केले. धडधड थांबण्याच्या उंबरठ्यावर असलेले हृदय पुन्हा धडधडू लागले. संतनाथाच्या यात्रेत पोलिसांच्या हातातून माणुसकीचा नाथच जणू अवतरला होता. रुग्णालयात दाखल केल्यावर डॉक्टरांनीही थेट सांगितले, जर हे प्राथमिक उपचार वेळेवर मिळाले नसते तर त्यांना वाचवणे अशक्य झाले असते. प्रकृती सुधारल्यानंतर कोरके यांनी वैराग पोलीस ठाणे गाठले. त्यांची ओलावलेली डोळ्यांची कृतज्ञता आणि सचिन मुंडे यांचा सन्मान हे दृश्य पाहणाऱ्यांच्या हृदयाला भिडले. वरिष्ठ अधिकारी कुंदन गावडे यांचेही त्यांनी आभार मानले. गावडे यांनीही केवळ कायद्याच्या कसोटीमध्येच नाही तर सामाजिक जाणीवेच्या जबाबदाऱ्या देखील आम्ही पार पडतो असे म्हणून समाधान व्यक्त केलं. या घटनेने यात्रेच्या गोंधळात उभ्या असलेल्या पोलिसातील माणुसकीचे दर्शन घडले. सचिन मुंडे यांच्या कार्याचे कौतुक माजी शिक्षण व आरोग्य सभापती मकरंद निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमंत थोरात, विधिज्ञ परीक्षित देशमुख, धामणगावचे पोलीस पाटील गणेश मासाळ यांनी केले. यात्रेत देवाच्या दर्शनाबरोबर एका पोलिसांनी दाखवलेल्या सेवाभावाच्या दर्शनाने भाविकांच्या डोळ्यात पाणी आले, कारण त्या छातीवरच्या दाबातून एका भाविकाचे जीवन परत धडधडू लागले होते.
महाराज यात्रेनिमित्त वैरागमध्ये ज्ञानदेव कोरके धामणगाव आले होते. भरपूर गर्दी असल्याने यात्रेमध्ये ते चक्कर येऊन पडले. त्यानंतर वैराग पोलीस स्टेशनचे PI आदरणीय गावडे साहेब, मुंडे साहेब यांनी त्यांना खांद्यावर उचलून आणलं. छाती वगैरे चोरून प्राथमिक त्यांना उपचार करण्यासाठी दवाखान्यामध्ये दाखल केलं आणि त्याच्यानंतर त्यांचा जीव वाचला आणि पुढचा अनर्थ टळला. त्यामुळे आज आम्ही धामणगावच्या वतीने आदरणीय गावडे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी केला आहे.